मन शुद्धी करण्यासाठी सत्संगची गरज, आचार्य गुणधरनंदी महाराज यांचे प्रतिपादन. शमनेवाडीत भक्तिमय वातावरणात महाराजांचे स्वागत, चार महिने चालणार धार्मिक कार्यक्रम. जैन धर्माला भारतीय संस्कृतीत मानाचे स्थान आहे. अहिंसा तत्वावर हा धर्म चालत असून मनशुद्धी होण्यास सत्संगची गरज असून यासाठी साधू संत मुनिश्रींच्या विचारांचे आत्मसात करून मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्नवादी राहिले पाहिजे, असे प्रतिपादन राष्ट्रसंत आचार्य एकशे आठ गुणधरनंदी महाराज यांनी शमनेवाडी येथील कार्यक्रमात व्यक्त केले. शमनेवाडी येथे चातुर्मास धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक कार्यक्रमासाठी शमनेवाडीत धार्मिक कार्यक्रमाला उत्साहाला उधाण आले आहे. चातुर्मास प्रारंभास जैन श्रावक श्राविकांनी मोठी हजेरी लावली होती. आचार्य गुणधर महाराजांचे तब्बल अठरा वर्षानंतर जन्मभूमीत चातुर्मास समारंभाचे आयोजन करण्याचा मान शमनेवाडीला मिळाला आहे. यावेळी अक्काताई चराटे यांनी नंदी महाराजांचे पद्यपूजन केले. यावेळी सहकाररत्न रावसाहेब पाटील यांच्या हस्ते या धार्मिक समारंभाला सुरुवात झाली. यावेळी आमदार संजय पाटील, कल्लाप्पाण्णा मंगेन्नावर यांच्यासह मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी D A Patil, doctor Ajit Patil, Chaturmas कमिटीचे अध्यक्ष जयकुमार खोत, जवाहरचे संचालक अशोक टारे यांच्यासह जैन श्रावक श्राविका उपस्थित होते. यावेळी स्वागत जिल्हा परिषद सदस्य सुदर्शन खोत यांनी केले. आभार शिवाप्पा खोत यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी शमनेवाडीहून कुमार पाटील.
ತಿಂಗಳ ನವರಾತ್ರಿ, ನವರಾತ್ರಿದಲ್ಲಿ ಗರ್ಭ ಅಲಂಕಾರ, ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದೇಶದಲ್ಲಿ ವಿದ್ವಾಂಸರುಗಳಿಂದ ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗಳು ಅನೇಕ ಪ್ರಕಾರ ದೇಶದಲ್ಲಿ ಅನೇಕ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ವಿದ್ವಾಂಸದಿಂದ ವಿಧ್ವಂಸ ಅಧಿವೇಶನಗಳ ಹಾಗೂ ವಡಗ ಸಮಾಜ ಜೈನ ಸಮಾಜ ಸಮ್ಮೇಳನ ಶಿಬಿರ ಇದ್ದಂತ ಆ ದಿವಸ ಮುಂಜಾನೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಮನೆದಾರ ಯಾರ್ಯಾರ ಹೆಸರು ಕೊಟ್ಟಿದಿರಲ್ಲ ಆ ಹುಡುಗರ ಸಲುವಾಗಿ ಅವರ ಹುಡುಗರಿಗೆ ಬಿಳಿ ವಸ್ತ್ರ ಹಾಕೊಂಡ್ ಬರ್ಬೇಕು. ಯಾವ ವಸ್ತ್ರ?